मित्रांनो, आता थोड्याच वेळात चालू होईल हिंद केसरीचा थरार, कासेगावकरांचा जयंत केसरी दोन हजार पंचवीस पर्व तिसरे. आणि या मैदानात आता आपल्याला सर्व मोठमोठे महारथी, त्याचबरोबर नवीन चेहरे पाहायला मिळते. थोड्याच वेळात मैदान चालू होईल. पण मित्रांनो, अजूनसुद्धा आतुरता आहे सर्वच बकासुर प्रेमींना, बकासुरचा पैरा नक्की कोण असेल? अजूनसुद्धा एक कोडच आहे की बकासूरसोबत नक्की कोण दिसेल. मित्रांनो, सर्वत्र चर्चा आहे की बकासूरसोबत घोटचा सर्जा दिसणार नाही, अं, सर्जा आरामाचा असेल. पण आता आत्ताच्या या घडीला तरी समजत आहे की अं, घोटचा सर्जा आज मैदानात दिसेल अशी नव्याण्णव पण नव्याण्णव टक्के शक्यता आहे. मग तो बिनजोडला दिसेल, कारण एक आज बिनजोडला सुद्धा एक खिडकाळी येते भव्य दिवस मैदान होणार आहे. मग तो अं, तिकडे बिनजोडला दिसेल की अं, कासेगावच्या मैदानात दिसेल, हा देखील एक प्रश्न आहे. पण बकासूरचा पायरा नक्की कोण? तर मित्रांनो, नक्कीच आज बकासूरसोबत नवीन चेहरा दिसू शकतो, कारण मयूर शेट यांनी सांगितलं सांगितलं होतं की बकासूर आता नवीन नवीन चेहरा दिसेल. त्यामुळे नवीन चेहरा म्हणल्यावर जलवा आपल्याला दिसू शकतो. जे आता साहेब केसरीचं मैदान झालं, त्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला होता स्वराज आणि जलवा, त्यातीलच हा जलवा आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. आणि जलवा नसेल तर नक्कीच धप्पा आपल्याला मिळू शकतो, घोटचा सर्जा बकासूरसोबत दिसू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एक नवीन चेहरा अं, जलवा किंवा अजून कुठला नंदी दिसेल का? अं, महाराष्ट्रात लाडकी जोडी बकासूर आणि सर्जा धप्पा देईल? कमेंट करून नक्की सांगा.